नमस्कार, मी vilas ninave आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर आज आमच्या बाबूला आमच्या मंदिरात घेऊन चाललो आहे पहिल्याच वेळेस. बाबूला अजून आमच्या गावच्या मंदिरात पाया नाही पडवलेला आहे, त्यामुळं आता आम्ही पहिल्याच वेळेस चाललो आहे. चला जाऊया. हां चला, गणपती बाप्पा मोरया. मंदिरात पोचलेलो आहे. तर बघा आमचं मंदिर कसं आहे ते. याच्या अगोदर मंदिराचा व्हिडिओ केलेला आहे नवरात्रीतून. तर आता पुन्हा आलेलो आहेत सर्वांना घेऊन मंदिरात. बाबू पाया पडा. देतो देव पाया पड, पाया पडा बाप्पा. इकडे पाया पड. पाया पडायचं. हा ते नाही वाटत. काय आहे त्याच्यावर खेळायचं तुला? होय, आणि ते नाही घ्यायचं. नो. चला आता काय बोललास? हा. ये नको ये. चला चला हात जोडा.
चिऊ.
मंदिर बघा, एकदम निसर्गाच्या सानिध्यात आहे. बाजूला शेती बघा आणि खाली वाळाचं पाणी आहे. बघा, वाळाचं पाणी आहे खाली. खूप छान दृश्य आहे. हे बघा, व्हाळ पण एकदम मस्त आहे. धरण बांधून ठेवलेलं आहे ना गणपती विसर्जनसाठी. ते बघा, खूप छान दर्शन झालेलं आहे. आज मंगळवारचा वार आहे. वार बघूनच एकदम दर्शन घेतलेलं आहे. तर चला जाऊया. आमच्या चिवूला पाण्यात जायचं आहे. ईशा, तुला पाण्यात जायचं आहे? हा, जा तिकडून, कपडे नाही भिजवायचे. चिव, तुला जायचं आहे? हा, हे कपडे भिजवू नको, त्याची पॅन्ट वरती कर. हे तिकडे नको जाऊ, तिकडे कुठे जातोयस? पकड मासे, मासे पकड. मासे भेटणार आहेत तुला. हा, तू कपडे भिजवू नकोस. हे
नाही भेटणार.
ते तू याला पकड.
तू पकडता?
याला पकड.
मासे पकडता?
मासे काय भेटणार आहे?
बघ. ओतले नाही. काय मासे? ठेव खाली.
हा ये.
माझे कपडे भिजले.
पाण्यात उतरायचं हे बघा. चैतू याला पकड. तिकडे ठेव, तिकडे ठेव. तो बघ बाबू बघ. थांब, वावायला होईल. त्याला उतरायचं पाण्यात. कपडे भिजणार. हं? हे तिकडे वरती जाऊ नको, कपडे भिजवले बघ. तिकडे चल, तिकडे. हा
मी नाही भिजवलं कपडे, फक्त थोडेसे भिजवले.
तुला उचलून घ्या. हा कपडे भिजवू नको चिऊ. चला चला चल जाऊ, चल
आपण तिकडे जा.
चल तिकडे नको, चैती दीदी येते. चल चल. तुला उतरायचंय खाली, उतरायचंय. थांब तिथंच. हे इकडे ये, पाय बी सर्कल इकडे ये.
चल तू चल.
ये इकडे.
पांड्या थोडस बाबूच्या हातात पाणी दे.
चिऊ दीदीला ओरड.
पाणी दे थोडस हातावर.
चल चल, सांग तिला चल घरी, पडायला होईल बोल.
चला.
काय करतेस?
चला पावसाला चला. बाय कुठं? चल घरी चल.
पाणी पिते.
ए पाणी पिऊ नको, ते भरपूर पिऊ.
अगं अगं अगं, बंद कर, बंद कर.
पाण्या पकडशील ना त्याला? हा पुढंच पकड, पुढं पुढं पण मला पकड असा, मला पकड असा.
घट्ट पकड. Very good. बाय चिऊ, बाय दीदी, बाय पांड्या.
ए मला पकड. ए पांड्या, हा असा पकड. हा
पांड्या सावकाश न्या.
बाय कर चिऊ, बाय बाय. हा चला,
बाय बाय बाय. पांड्या पकड. चला. जास्त.
बघ, तू पाणी बघितलंच नाही ना तर बघ, हे बघ, बघ किती आहे का बघ, धबधबा आहे. बघितलं?
आपण मंदिरात आता जाऊन आलेलो आहे.